हॅलो, नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. पावसाळ्याच्या सीझनमध्ये बाहेरची आर्द्रता तयार होते, ओलाव्यामुळे घरामध्ये जे आपण कांदे साठवतो किंवा नवीन कांदे आणतो ते अशा प्रकारे खराब व्हायला लागतात किंवा त्यांना कोंब फुटायला लागतात. त्यामुळे पावसाळ्यामध्ये कांदे खराब होऊ नये यासाठी मी आज तुम्हाला 5 टिप्स देणार आहे, ज्यामुळे पावसाळ्यात कांदे जी आहेत ती खराब होणार नाहीत. तर पावसाळ्यामध्ये कांदे जे आहेत ते खराब होऊ नये यासाठी आपण टिप्स बघत आहोत. तर पहिल्या टिपमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे, जी कांदी आपण भरपूर प्रमाणात घरात आणतो ती कांदी जी आहे ती कशा प्रकारे साठवायची आहेत. बऱ्याचदा काय होतं, आपण आणलेली जी कांदी आहे ती फ्रीजमध्ये स्टोअर केली जातात. शक्यतो बरेच जण कांदे बटाटे फ्रीजमध्ये स्टोअर करत नाही, परंतु जे कोणी फ्रीजमध्ये कांदी आणि बटाटी अशा प्रकारे स्टोअर करून ठेवत असतील तर इथे आपल्याला ते थांबवायचं आहे. फ्रीजमध्ये जर कांदी स्टोअर केली तर त्याला कोंब फुटतात आणि ते खराब होतात, त्यामुळे फ्रीजमध्ये अजिबात कांदी स्टोअर करायची नाही. सेकंड टिपमध्ये मी तुम्हाला एक ट्रॉली दाखवत आहे. ही कांदे बटाटे ठेवण्याची ट्रॉली आहे. तर ह्या ट्रॉलीचा वापर आपण आपले जे कांदे विकत आणलेले आहेत ते स्टोअर करण्यासाठी करायचा आहे. बघा, जी काही ट्रॉली आपण वापरणार आहोत त्याला अशा प्रकारे भरपूर मोकळी जागा हवी. ट्रॉली अशी असावी की जिथून हवा पास होईल, कांद्यांना हवा लागेल. शिवाय जी कांदी आपण ठेवणार आहोत 2-3 कांद्यामध्ये चांगल्यापैकी डिस्टन्स हवा, एकमेकांना चिटकून कांदी ठेवायची नाही आहे. त्यामुळे एखादा कांदा खराब झाला तर दुसरा कांदा खराब होणार नाही या कारणास्तव आपल्याला जी कांदी आहेत ती थोड्या डिस्टन्सवर ठेवायची आहे. नाहीतर अशा प्रकारच्या आपल्याला बास्केट बाजारात मिळतात, यांचा वापर करायचा आहे. यांना पण हवा जायला मोकळी जागा असते. बास्केटमध्ये पण कांदी स्टोअर करताना आपल्याला खूपशी अशी कांदी एकावर एक रचून ठेवायची नाही आहे. थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला बास्केटमध्ये ही कांदी अशा पद्धतीने ठेवायची आहे, जेणेकरून कांदी खराब होत नाहीत. बघूया आता तिसरी टीप. आता तिसऱ्या टीपमध्ये तुम्हाला दिसत आहे की प्लास्टिकच्या पिशवीमध्ये कांदी आपण विकत घेऊन येतो आणि अशीची अशी प्लास्टिकच्या पिशवीतच ही कांदी कित्येक दिवस तरी अशा पद्धतीने ठेवून देत असतो. पावसाळ्याचा सीझन सुरू झालेला आहे, त्यामुळे प्लास्टिकच्या पिशवीत अशा पद्धतीने जर कांदी ठेवली तर ती हमखास खराब होतील. आर्द्रतेमुळे याला पाणी सुटेल आणि कोंब येतील आणि कांदे सडायला लागतील. अजिबात कांदे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये अशा पद्धतीने स्टोअर करायचे नाही आहे, ते मोकळे करूनच ठेवायचे आहेत. आता इथे चौथ्या टिपकडे आपण वळालेलो आहोत. कांदे आपल्याला स्टोअर करायला ट्रॉली वगैरे नसेल तर सरळ फरचीवर आपण ते स्टोअर करू शकतो, परंतु फरची पण गार असते, पावसाळ्यात ही ओली पण होते आणि ओलाव्यामुळे जर आपण फरचीवर डायरेक्ट कांदी ठेवली तर ती खराब होतील. तर शक्यतो ओल्या फरची म्हणजे जिथे ओलावा नसेल अशा ठिकाणी कांदी स्टोअर करायची आहे. सगळ्यात आधी कांद्यांच्या खाली आपल्याला डबल पेपर अंथरायचा आहे आणि त्यावरच कांदी स्टोअर करून ठेवायची आहेत.
पाचवी आणि शेवटची टीप आता आपण इथे बघत आहोत. जे काही कांदे आपण विकत आणणार आहोत तर आपण ह्यासाठी शुअर राहायचं आहे की आपली कांदी जी आपण विकत घेत आहोत ती पूर्णपणे कोरडी असली पाहिजे. जर आपण ओला कांदा विकत आणला तर हमखास पावसाळ्याच्या काळामध्ये तो लवकर खराब होणार आहे. सुकलेला कांदाच आपण पावसाळ्याच्या सीझनमध्ये विकत आणला पाहिजे, ही काळजी आपण घेतली पाहिजे. कांदे स्टोअर करताना सगळे कांदे पसरवून ठेवायचे आहे आणि शक्यतो एकमेकांना चिटकून ठेवायचे नाही आहेत. तर पावसाळ्याच्या सीझनमध्ये कांदे खराब होऊ नये यासाठी आपण काही टिप्स बघितल्या. मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्की हेल्पफुल ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीवर आपल्या व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी ते थांबणार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. नमस्कार.